इयत्ता बारावी, विषय आरोग्य व शारीरिक शिक्षण, प्रकरण सहा, प्रेरणादायी गोष्टी स्वाध्याय. प्रश्न पहिला, तुमच्या परिसरात राहणारे खेळाडू, क्रीडा शिक्षक, व्यायामशाळा प्रशिक्षक, स्पोर्ट्स फिजिओथेरपिस्ट, क्रीडा संस्थाचालक यापैकी एखाद्या व्यक्तीची मुलाखत घ्या. तर मित्रांनो, पुढे एक उदाहरण दिले आहे. तुम्ही तुमच्या परिसरातील क्रीडा व्यक्तीची माहिती घेऊन त्यात योग्य ते बदल करू शकता. हे उत्तर शालेय उपक्रमासाठी योग्य आहे. प्रश्न दुसरा, खाली दिलेल्या आकृतीबंध पूर्ण करा. तर मित्रांनो, सचिन तेंडुलकर, जन्मदिनांक चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर, जन्मगाव मुंबई, महाराष्ट्र. आईचे नाव रजनी तेंडुलकर, वडिलांचे नाव रमेश तेंडुलकर. खेळत असलेला खेळ क्रिकेट. सहभाग घेतलेल्या स्पर्धेचा स्तर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय. खेळातील उल्लेखनीय कामगिरी शंभर आंतरराष्ट्रीय शतके, सर्वाधिक धावा. मिळवलेली पारितोषिके दोन हजार दहा I C C cricketer of the year, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली अर्जुन पुरस्कार. मिळालेले शासकीय इतर पुरस्कार भारतरत्न, पद्मश्री, पद्मविभूषण, राजीव गांधी खेलरत्न. इतर माहिती, वयाच्या सोळाव्या वर्षी आंतरराष्ट्रीय पदार्पण, मास्टर ब्लास्टर. आवडलेले गुण नम्रता, शिस्त, चिकाटी, देशाभिमान. पुढचा प्रश्न, खालील खेळाडूंची माहिती मिळवून तक्ता पूर्ण करा. खेळाडूचे नाव हरिश्चंद्र बिराजदार. खेळाचे प्रकार कुस्ती. स्पर्धा कामगिरी आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे प्रतिनिधित्व. पुरस्कार अर्जुन पुरस्कार. शांताराम जाधव, कुस्ती, एकोणीसशे बावन्न हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक.
प्रकाश पादुकोण, बॅडमिंटन. एकोणीसशे ऐंशीमध्ये ऑल इंग्लंड बॅडमिंटन स्पर्धा विजेता. पुरस्कार अर्जुन पुरस्कार, पद्मश्री. अभिजित कुंटे, बुद्धिबळ. ग्रँडमास्टर पदवी प्राप्त, आंतरराष्ट्रीय स्पर्धामध्ये सहभाग, शिवछत्रपती पुरस्कार. धनराज पिल्ले, हॉकी. भारताचा कर्णधार, चार वेळा विश्वचषक स्पर्धा खेळला. पद्मश्री, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार मिळवला. शीतल महाजन, साहसी खेळ, स्काय डायव्हिंग. उत्तरी आणि दक्षिणी ध्रुवावरून स्काय डायव्हिंग करणारी पहिली भारतीय महिला. पुरस्कार पद्मश्री. वीर धवल खाडे, जलतरण. क्रीडा स्पर्धेत कांस्य पदक, शिवछत्रपती पुरस्कार. राही सरनोबत, नेमबाजी. आशियाई क्रीडा स्पर्धा सुवर्णपदक, ऑलिम्पिकमध्ये सहभाग. अर्जुन पुरस्कार, पद्मश्री पुरस्कार प्राप्त. ललिता बाबर, धावणे. तीन हजार मीटर स्टीपलचेस. आशियाई स्पर्धामध्ये पदके. ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरीत पोहोचलेली पहिली भारतीय महिला. अर्जुन पुरस्कार प्राप्त. स्मृती मंधाना, क्रिकेट. महिला क्रिकेटमध्ये आंतरराष्ट्रीय शतक, टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका. अर्जुन पुरस्कार, I C C महिला क्रिकेटपटू.